नमस्कार मित्रांनो, मी Rohan Pawar TRP vlog YouTube channel तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही लास्ट व्लॉग बघितलाच, आपला पाटंदराचा व्लॉग होता, त्याच्यावर चांगला तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे. सो तेव्हा मी येताना गावावरून येताना मी मस्त की भेट घेऊन आलेलो आहे आणि भेट आणि ती म्हणजे फणसाची भेट. 3 ते 4 फणस आम्ही आणले येताना गावावरून, कारण मेजॉरिटी होती आमची जरा घेण्याची, म्हणजे सामान उचलायची वगैरे, त्याच्यामुळे आम्ही घेऊन आलो येताना. आणि आम्हाला खायची होती ती fansachi bhaji. Fansachi bhaji म्हणजे जनता भाजी. तर या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत fansachi bhaji ही कशी करतात. आपण एक लास्ट टाईम एक ब्लॉग केला फूस भाजीचा, तो पण फणसाच्या भाजीचाच होता, पण तो कोवळा फणस असतो. तर हा थोडा मोठा फणस झाला ना तर कच्चे कच्चे गरे असतात ना, त्याची भाजी आहे ही. सो कोकणातल्या लोकांना, बहुतेक लोकांना माहितीच आहे ही भाजी, पण जे बाकीचे लोक आहेत त्यांनाही माहिती नाही कशी करतात वगैरे. सो हा व्लॉग आपण त्याच्यावरती करणार आहोत.
हा मोठा फणस आहे ना, चांगला आहे बोलतात.
तो कोणी दिला हा?
हा आप्पा आजोबांनी.
हा भाजीचा बोलले.
हो, आता कोयत्याने खाली बसेल म्हणून कोयता वरवंटा घेतलाय.
दाब बाबू.
आज मारा आता कोयता याच्यावर.
कोयतं मारतो मी.
हळू मग एका साईडला.
हात एक एक एक.
दुसरीकडे पडलं ते. दुसरीकडेच हे झालं.
जास्तच कच्चा आहे.
ठीक आहे, दाब.
खूप अशा मेहनतीनंतर फोडण्यात आलेला आहे फणस. गरे पण मोठे त्याचे.
भाजीला चांगला आहे.
तर असे याचे आता शेडा वेगवेगळ्या करण्यात आलेत. हे असे दिसतात असे. तर कोकणातल्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे की याची भाजी खाल्ली कशी जाते ती. तरी पण मी याचा एक व्हिडिओ बनवतोय बाकीच्या लोकांसाठी. त्याच्यातले मग असे गरे काढणार असे सगळे पूर्ण. फक्त एवढंच की डिंक लागणार थोडंसं आणि तेल लावून घ्यायचं आधी. काढताना गऱ्यातनं तेल लावून घ्यायचं नॉर्मल आपलं, आणि मग असे त्याच्यातले गरे काढायचे. ते गऱ्यांची भाजी बनवताना ना फणसाच्या गऱ्याचे असे गरे मोठे पाहिजे, मोठे मोठे गरे पाहिजे, तर ती खाण्यात मजा असते भाजी. आणि हा म्हणजे भाजीचाच फणस आहे, ते मला पण कसं ओळखता येत नाही, पण गावच्या लोकांना बरोबर ओळखता येतो भाजीचा फणस कोणता, कापा कसा, रसाळ कसा. तर मी आपला उचलून आणला गावावरून येत. तर आता एवढे गरे आणि या गोट्या सोडून झाले, ते आपण अशा फक्त वरचे टरफल काढून घ्यायचं. हे बघा, असं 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 वरचे टरफल काढलं की असे दिसतं.
हे एवढे सोलून झालेत गरे आणि एवढा बाकी आहे फणस. आता हा ठेवणार आहोत आम्ही.
हो दे, अशी भाजी खायला मिळेल. किती महिनाभर त्याच्यासाठी इंतजार करायला लागला.
गेलो म्हणून आणला आम्ही.
हो बरोबर, आणल्याशिवाय मिळत नाही.
ते थोडं गरे पेचावे लागते.
हा ते मोठे कट करायला लागणार.
मोठे मोठे असले आणि थोडं.
तर एवढी आता मेहनत केली आम्ही, शेडा बिडा एक एक गर काढलाय प्रत्येकाने. जबरदस्त. ही भाजी करायची म्हणजे फक्त मेहनत असते जरा. एक एक गर काढायला.
हे झोपले ते झोपले, आम्हाला पण झोप यायला लागली. हे झोप काढून झोपले.
स्काय भाऊ इथे आवाज करतायत. स्काय भाऊला टेबलवरती ठेवलंय आम्ही, सोलायला देणार नाहीत घरी आम्हाला. स्काय. आता आपली भाजी वगैरे मस्त आहे की साफ करून झालेली आहे. गरे वगैरे मस्त व्यवस्थित आपण नीट केलेले आहेत आणि जरा मोठे गरे आहेत ना, त्याच्यामुळे जरा खाण्यात पण मजा येणार ही भाजी. सो आता जाऊया आपण किचनकडे डायरेक्ट. आता आपण किचनमध्ये बघतो आहोत. आपण आधी काय काय घेतले, गोटे आधी आपण शिजवून घेतले आहेत.
मीठ टाकून.
मीठ टाकून का आधी शिजवून घ्यायचे असतात का?
हा, ते जून होत्या त्यामुळे मी मीठ टाकून शिजवून घेतले.
अच्छा, जून होत्या म्हणून तो शिजवून घेतले. ओके. आणि आता इथे साहित्य बघूया. ॲक्च्युली दोन प्रकारच्या भाज्या असतात, एक लालवाली असते आणि एक असते ती पिवळीवाली. तर आपण आज करणार आहोत ती पिवळी हळदीची, म्हणजे जे हळदी असते, आणि जे लालवाली असते त्याच्यामध्ये आपण मसाला घालतो लालवाला. सो आता आपण आज बघणार आहोत पिवळीवाली जनता भाजी.
मिरची टाकून केली.
अच्छा, आता आपण काय काय घेतलं याच्यामध्ये?
कांदा, आला लसूणची पेस्ट, म्हणजे लसूण घेतली आहे, आलं घेतलं आहे, मिरची, हिरवी मिरची, कढीपत्ता, राई, जिरे, तेल, हळद.
हां, मिरची. अच्छा, ओके. सो आता आपण टोपात एकामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे.
आता मी प्रथम तेल टाकून घेते. तेल टाकल्यानंतर लसूण टाकते.
ओके. टोप आहे ना आपण साईजनुसार घ्यायचं, म्हणजे आपल्या जेवढे घरे असतील ना, तर घरे आता इथे भरपूर घरे निघाले, तर त्या साईजनुसार आपला टोप घ्यायचा आहे मोठा, म्हणजे पूर्ण भाजी अशी मावली पाहिजे त्या टोपामध्ये. तर आता आपण ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकलेली आहे.
आता कांदा टाकते.
कांदा,
कांदा चांगला भाजून घ्यायचा.
हिरवी मिरची टाकू.
हिरवी मिरची जास्तीची टाकायची, जरा लाल भाजी. राई टाकायची, जिरे टाकायचे. म्हणजे बटाट्याची भाजी करतात तशीच करायची. तेलातच थोडी हळद टाकायची, म्हणजे कशी भाजीला लागते चांगली.
आता आपण जे शिजवलेल्या गोट्या घेतल्या आहेत त्या आपण गोटी आपण इथे टाकतोय या टोपामध्ये. मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. आपलं जाणार आहे मेन फणसाचे गरे. आता कलर बघा, फक्त एकदा परतल्यानंतर फक्त कलर बघा असं होतं, टोप पण कमी पडतो.
नंतर मीठ टाकून देते. मीठ टाकते हा,
चवीनुसार मीठ.
हळद पण टाकते पूर्ण.
आता हे आपण आता वाफेवरती ठेवणार आहोत थोडा वेळ झाकण मारून.
वाफेवरती. थोडंसं पाणी आहे त्यात.
हां, त्याच्यानंतर पुन्हा आपण पाणी ॲड करणार का?
नाही आता ती बाहेर गोट्या तर शिजलेल्या आहेत ना, तर जरा
अच्छा, झाकण काढून घेऊया. मस्तपैकी आता बघा सगळी पूर्ण बसली आहे, कमी झाली थोडी अशी भाजी वाटते, पण ती बसली.
कलर आला.
आणि परतवायचं. म्हणजे आता कलर पण मस्तपैकी असा पिवळा कलर आलेला आहे. हां हां, हे आता कशी खळखळीत आहे. आपल्याला म्हणजे अजून चिकट करायची असेल तर काय करायचं एकदम?
पाणी टाकायचं आता थोडंसं.
तसंच कर, ती मस्त लागते.
बघूनच तोंडाला पाणी सुटलं पाहिजे.
थोडंसं पाणी, थोडा वेळ पुन्हा झाकण मारून ठेवा. पण आलेला आहे fansachi bhaji, चपाती, एक आलू टिक्की, भात आणि आमटी. सो आता मी टेस्ट करून दाखवतो.
बरोबर. नाही ना.
मस्त अशीच झाली पाहिजे fansachi bhaji. कशी गेली मम्मी? छान.
मस्त, छान.
सो आता मी भाजी संपवून घेतो मस्त आहे की. नुसती भाजी पण खातात कधी कधी, कधी कधी म्हणजे नाश्त्यालाच असते. सो आता भाजी संपवून घेतो मस्त आहे, नंतर भेटू आपण.
तर अशी होती ही आपली fansachi bhaji म्हणजे जनता भाजी. मस्तच झालेली आणि आम्हाला तर खरंच खायची होती, घरच्यांना पण खूप खायचीच होती ही भाजी आणि त्याच्यामुळे मी फणस वगैरे घेऊन आलेलो गावावरून. आणि या भाजीमध्ये ना ॲक्च्युली जवला वगैरे टाकला ना तरी पण मस्त लागते, म्हणजे नॉनव्हेज होऊन जाते, पण आम्ही व्हेजच केलेली कारण ती खाण्यात जरा मजा असते. अजून सांगायचं झालं तर आपण एक पूसबाईचा व्हिडिओ केलेला आहे याच्या आधी गावी केलेला, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, ती पण बघा आणि आय बटनमध्ये तुम्हाला क्लिक केलं तर भेटून जाईल. या व्हिडिओचा एंड आपण इथेच केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटेन पुढच्या अशाच व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.